नमस्कार जय महाराष्ट्र दरम्यान महाराष्ट्रात सध्या विधिमंडळाचं विशेष अधिवेशन सुरू आहे मात्र अधिवेशनाच्या पहिल्याच दिवशी महाविकास आघाडीत मिठाचा खडा पडला आहे महाविकास आघाडीच्या घटक पक्षांनी पहिल्याच दिवशी शपथविधीवर बहिष्कार टाकला होता मात्र समाजवादी पार्टी अबू आबू आझमी यांनी महाविकास आघाडीच्या भूमिकेशी फारकत घेत पहिल्याच दिवशी शपथविधी घेतला तसंच त्यांनी महाविकास आघाडीतून बाहेर पडण्याचे देखील संकेत दिले आहेत शिवसेनेसारखे हिंदुत्ववादी पक्षासोबत आपण राहू शकत नाही असं वक्तव्य अबू आझमी यांनी केलं आहे दरम्यान नुकतंच घडलेल्या सगळ्या प्रकार आमदार आदित्य ठाकरे यांनी अबू आझमी यांना प्रत्युत्तर दिला आहे अबू आझमी हे भाजपची बी टीम असल्याचं वक्तव्य आदित्य ठाकरे यांनी केलं आहे तसेच त्यांनी शिवसेनेची हिंदुत्व बाबतची भूमिका देखील स्पष्ट केली आहे विधानभवन परिसरात पत्रकारांशी संवाद साधत होते यावेळी अबू आजमी यांच्या भूमिकेविषयी विचारला असता आदित्य ठाकरे म्हणाले की मी त्यांच्याबद्दल फार बोलू इच्छित नाही राज्यातील समाजवादी पार्टीचे नेते भाजपची बी टीम म्हणून काम करत आहेत अखिलेश यादव आपली लढाई लढत आहेत पण महाराष्ट्रातले त्यांचे काही नेते भाजपला मदत करतात त्यांची बेटी म्हणून काम त्या त्यांनी कशी मदत केली त्यावर मला फार बोलायचं नाही शिवसेना ठाकरे गटाच्या हिंदुत्वाबद्दलच्या भूमिकेबाबत आदित्य ठाकरे पुढे म्हणाले की बाबरी मस्जिदीबद्दल काल जे ट्विट करण्यात आलं ते आम्ही आधी केला आहे कायम करत आलो आहोत आम्ही कधी हिंदुत्व सोडलं नाही आम्ही नेहमी हिंदुत्व आहोत। सोबत आहोत आम्ही कधीही म्हटलं नाही की आम्ही हिंदुत्ववादी नाहीत आमचं हिंदुत्व स्पष्ट आहे हृदयत रामाने हाताला काम हे आमचं हिंदुत्व आहे आमचं हिंदुत्व सगळ्यांना सोबत घेऊन चालणार आहे भाजपने सबका साथ सबका विकास ही घोषणा दिली होती मात्र प्रत्यक्षात आम्ही सबका साथ सबका विकास करत आहोत असे यावेळी आदित्य ठाकरे म्हणाले आहेत